बैलगाडा क्षेत्रात मुंबईचे शेठ म्हटलं की सगळ्यात पहिलं नाव आठवतं ते म्हणजे पंढरीनाथ फडके यांचं. अंगावर 3-4 किलो सोनं, कडक इस्त्रीचे पांढरे शुभ्र खादीचे कपडे, डोळ्याला काळा ब्रँडेड गॉगल आणि कडक कोल्हापुरी चप्पल असा त्यांचा लूक सर्व महाराष्ट्रात प्रसिद्ध होता. बऱ्याच दिवसापासून त्यांना मधुमेहाचा त्रास होता. मध्यंतरी त्यांच्या पायाची शस्त्रक्रियाही करण्यात आली होती. त्यांच्या पायाची बोटही काढण्यात आली होती. परिणामी ते बऱ्याच काळ नैराश्यात होते. पण आज त्यांची प्राणज्योत मावळली व आज बैलगाडा क्षेत्रातील एक उत्साही नाव निघून गेलं. दुपारच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला. ऑफिसमधून घरी येत असताना त्यांना कारमध्येच हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या जाण्याने बैलगाडा मालकांना मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे राज्यभरातील बारी मालक व त्यांचे चाहते हळहळ व्यक्त करत आहेत. पंढरीनाथ फडके नवी मुंबईच्या पनवेलमधले मोठे नाव आहे. गोल्डन मॅन म्हणून त्यांची ओळख होती. महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेचे ते अध्यक्ष होते व व्यवसायाने ते बिल्डर म्हणून काम करत होते. पंढरीनाथ फडके यांच्या जाण्याने बैलगाडा क्षेत्रात एक पोकळी निर्माण झाली आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.